ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. डाईचे राजेसाहेब गणपतसिंह महाराजांचे परमभक्त होते. त्यांच्या विनंतीला मान देऊन महाराज त्यांच्या राजवाड्यात आले. एक शृंगारलेला हत्ती महाराजांसाठी आणला होता, पण महाराज त्याच्यावर बसले नाहीत. त्यांनी वाडीचे पुजारी केशव भटजींना दत्तमहाराज म्हणून त्याच्यावर बसवलं आणि स्वतः पायी चालले. मंगलवाद्य वाजत होती. सुवासिनींनी ओवाळलं, पुष्पवृष्टी केली. राजांनी महाराजांना सिंहासनावर बसवलं. त्यांचे चरण प्रक्षालन केले. धूप दीप गंध पुष्प वाहून पूजा केली. चरणी मस्तक ठेवलं. डोळ्यात प्रेमाश्रू आले. कृपा असू द्या म्हणाले. प्रसन्न होऊन स्वामी महाराजांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. सर्वाभीष्ट चिंतून प्रसाद दिला. महाराजांच्या आज्ञेने केशव भटजींचाही सत्कार पूजा केली. जणू दत्त महाराजांची पूजा केली. तिथून महाराज पुन्हा कातरखेड्याला आले. याच मुक्कामात स्वामी महाराजांनी मराठीतून आत्मचिंतन हा ग्रंथ लिहिला. देहाचा अभिमान सोडून आत्म्याचा, मी स्वतः साक्षीभूत आत्मा आहे, हे निरंतर चिंतन करावे. देह नाशिवंत, पण ज्याच्या सत्तेने देह चालतो तो आत्मा अमर अविनाशी. मी आहे ही जाणीव जिथून उत्पन्न होते त्या जाणीवेवर सतत मन एकाग्र करावे. बाह्य जगताचे व्यवहार करतानाही लक्षपूर्वक त्या मूळ जाणीवेची आठवण ठेवावी. तिच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे हळूहळू देहाचा ध्यास संपून आत्म्याचे चिंतन घडेल. हा अभ्यास प्रयत्नाने, विवेकाने सतत येता जाता, उठता बसता, खाता पिता, झोपता करत राहावा. त्यासाठी सद्गुरूंवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवावी. चैत्र शुद्ध अष्टमीला स्वामी महाराज कातरखेड सोडून रामनवमीला डाहीला गेले. तिथे दशमीला भंडारा होऊन तिसऱ्या प्रहरी गरुडेश्वरी निघाले. शूलपाणीश्वराला वंदन केले. घनघोर अरण्य होतं. अरण्यात एक भिल्ल समोर आला. म्हणाला, कुठे जायचे आहे? महाराज म्हणाले, गरुडेश्वरला. तर म्हणाला, चला, मी तुम्हाला गरुडेश्वराचा जवळचा रस्ता दाखवतो.
भिल्ल पुढे आणि स्वामी महाराज मागे चालत होते. काही वेळाने ते एका टेकडीवर आले. ते गरुडेश्वराचे मंदिर होते. त्याच्या उजव्या बाजूला नारदेश्वर आहे. भिल्ल म्हणाला, आता नर्मदा माई पार करा. स्वामी महाराजांनी त्याचे मुख पाहून त्याला विचारले, तू कोण आहेस? तर अश्वत्थामा मूळ रूपात प्रगट झाला. स्वामी महाराजांना वंदन करून तो अंतर्धान पावला. त्यानंतर स्वामी महाराजांनी नर्मदेच्या जलावर आपली छाटी पसरवली आणि सरसर पलीकडे गेले. गरुडेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊन ओट्यावर येऊन बसले. तो दिवस होता चैत्र वद्य अष्टमी, इसवी सन एकोणीसशे तेरा. तेव्हा तिथे वस्ती नव्हती, गाव नव्हतं, केवळ पाच सहा भिल्लांच्या झोपड्या होत्या. ही गरुडाने तप केलेली जागा आहे. ते प्रतिवैकुंठ आहे. प्राचीन काळी गजासूर नावाचा दैत्य गजाचे रूप घेऊन उन्मत्त झाला होता. त्याला गरुडाने मारले. त्याचे शरीर खंड खंड करून त्याच्या हाडांचा डोंगर रचला. पावसाळ्यात त्या हाडांना नर्मदा मैयाचा स्पर्श झाला तर तो दिव्यदेही होऊन जिवंत झाला. त्याच्यामध्ये अंतर्बाह्य बदल झाला. पुढे त्याने शंभर वर्षे कठोर तप केले. त्याच्या तपामुळे भोलेनाथ प्रसन्न झाले. म्हणाले, वर माग. तर तो म्हणाला, देवा, हे स्थान कुरुक्षेत्राप्रमाणे पवित्र व्हावे. इथे स्नान करणाऱ्या भक्तांना पापांपासून मुक्ती मिळावी. गरुडामुळे मला तुझी प्राप्ती झाली, त्याचं नाव ह्या स्थानाला मिळावं आणि माझं कातडं तू पांघरावं. तेव्हापासून शिवशंकर गजचर्मधारी झाले. तेव्हा शिवशंकर म्हणाले, तू गरुडाच्या नावाने इथे लिंग स्थापन कर. पुढच्या काळात इथे करोडीश्वराची स्थापना होईल. ह्या दोन्ही लिंगांच्या पूजा करणाऱ्यांची कामना पूर्ती होईल. शुक्ल आणि कृष्ण अष्टमी आणि चतुर्दशीला ह्या लिंगांची पूजा करणाऱ्यांचा उद्धार होईल. तो भक्त शिवलोकाला जाईल. इथे एका ब्राह्मणाला भोजन घातलं तर त्या भक्ताला लक्ष ब्राह्मण भोजनाचं पुण्य प्राप्त होईल. इथे नर्मदेत अस्थि विसर्जन केल्या तर त्या मृतात्म्याला मुक्ती मिळेल. इथेच नारदांनीही तपश्चर्या केली होती. भगवंतांनी प्रसन्न होऊन नारदाला सिद्धयोगाचे दान दिले होते, तेच नारदेश्वर. कुबेर, यम, इंद्र, ध्रुव यांनीही नारदेश्वरी तप केले होते. असे हे पुण्य पावनस्थान. इथे स्वामी महाराज वास्तव्याला आले तर देवांची आज्ञा झाली, आता हे स्थान सोडू नका, इथेच राहा, इथेच समाधी घ्या.
महाराजांना देवांची आज्ञा शिरसावंद्य. त्यामुळे स्वामी महाराज आजही चैतन्य रूपाने गरुडेश्वरी वास्तव्य करीत आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.